भारत आणि अमेरिकेनं संयुक्तपणे विकसित केलेल्या NASA ISRO synthetic aperture radar म्हणजे NISAR या अत्याधुनिक उपग्रहाचा आज sriharikota येथून प्रक्षेपण होईल. सतीश धवन अवकाश केंद्राच्या दुसऱ्या launch पॅडवरून GSLV F-16च्या सहाय्यानं संध्याकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी प्रक्षेपणाला सुरुवात होईल. NISAR ही पृथ्वी निरीक्षणाची अत्याधुनिक वेधशाळा असून त्यामधील s-band radar ISROनं तर l-band radar हे NASA नं विकसित केलं आहे.
मायक्रोवेव्ह लहरी या रडारकडून प्रक्षेपित केल्या जातील आणि जमिनीला धडकून त्या पुन्हा लहरी जेव्हा अवकाशामध्ये जातील तेव्हा रडारच्या माध्यमातून त्या लहरी पकडून त्याच्या साहाय्याने पृथ्वीचं अचूक मापन करण्यात येईल आणि त्याच्या साहाय्याने अगदी सेंटीमीटरच्या लेवलला पृथ्वीवर काय बदल होत आहेत, जमिनीमध्ये काही बदल होत आहेत का, उतार बदलत आहेत का, त्यानंतर हिमनगांचं शिफ्टिंग होत आहे का किंवा समुद्राची पातळी वाढते का, तर अशा अनेक गोष्टींची माहिती शास्त्रज्ञांना अचूक मिळत राहील आणि दर काही दिवसांनी या उपग्रहाकडून मिळणारा data सगळ्यांसाठी मोफत खुला केला जाईल. याच्या साहाय्याने दरडींची पूर्वसूचना वर्तवणे शक्य होईल. भूकंपाचा धोका कुठल्या भागांना हे आपल्याला समजू शकेल किंवा हवामान बदलांचा फटका कुठल्या कुठल्या पृथ्वीच्या भागांना बसतोय हे सुद्धा.